आपल्या विचारांचीच माणसं, आपल्या ऐकणारी माणसं आणि धर्म वाचवणारी माणसं सत्तेत यावं. कारण आमची देश, देव, संस्कृती जी आहे, आमची गायी वाचवणारी आम्हाला पाहिजे आहेत, कत्तलखाना उघडणारी आम्हाला नको आहेत. गाय आमच्या संस्कृतीचे मूल केंद्रबिंदू आहे. आम्हाला आमच्या मंदिरांची सुरक्षा करणारी पाहिजे. आम्हाला आमच्या सण उत्सवांची संरक्षण करणारी मंडळी पाहिजे आहे. आम्हाला आमच्या आध्यात्मिक कार्यामध्ये बाधा न आणणारी लोकं पाहिजे आहेत. आमच्या सर्व प्रकारच्या धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यांना प्रेरणा प्रचोदना करणारी पाहिजेत. कारण आमच्याच मंदिरांची पैसे, मगाशी आपण सर्वजण ऐकलेले आहोत, आमच्याकरता मंदिरांकरता कायदा आहेत, मशीद आणि चर्चकरता कुठलीही कायदा नाही आहे. आमचीच पैसा सरकारकडे जातो, पण त्यांची पैसे कोणीही घेत नाही किंवा त्यांच्यात पैसे टाकण्याची पद्धत नाही असं नाही आहे, त्यांच्यातही कंपल्सरी आहे. आणि ही भेदभाव नष्ट होऊन आमच्या देवस्थानच्या जमिनी सगळ्या कामासाठी चालतं, पण वक्फ बोर्डाची जमीन कोणत्याही कारणासाठी एक गुंठा सुद्धा आपण घेऊ शकत नाही. आणि असं का? म्हणून आमच्या देवस्थानच्या जमिनी सुरक्षित ठेवणारी आम्हाला माणसं पाहिजे आहे. या सगळ्या गोष्टींची परामर्श करून आपण एका निर्णयापर्यंत येणार आहोत. आपल्या सगळ्यांनी आपापली मत स्पष्ट केलेले, पण आपण एकजूट झाल्याशिवाय काही होणार नाही. आत्ता तुम्हाला सांगतो, फक्त सरकारांना संख्या लागतो मोठं. आत्ताची माणसं कोणाला घाबरत असतील तर फक्त मोठ्या संख्येला घाबरतात, बाकी कोणालाही घाबरत नाही. आणि तीच भीती काही लोक आत्ता दाखवायला सुरुवात केलीत. एकजूट करून आपली संख्या दाखवून, भीती दाखवून आपली काम करून घेतात. मग आम्ही काय त्यात काय कमी पडणार आहोत का? संख्येच्या दृष्टीने त्यांच्या बाप आहोत ना, आम्ही काय कमी आहोत थोडी. म्हणून आपणही एकदा आपल्या एकत्र येऊन परस्पर विचार विमर्श करूया. आमच्या मतपंथ संप्रदायांमधील किरकोळ किरकोळ काय धुसफूस असतील तर जवळ आलो तर आपोआपच आमच्या मनातली हे दूर होईल आणि या सगळ्या समस्यांना परिहार मिळवता येईल यासाठी आपण इथे जमलेले आहोत. आम्ही कोणाच्याही विरोधात नाही आहोत आणि कोणाच्याही बाजूने नाही आहोत. आम्ही आमच्या धर्म वाचवण्याकरता, आमची हिंदू समाज वाचवण्याकरता, हिंदू जीवन पद्धती वाचवण्याकरता जमलेले आहोत. एवढीच आपली मुख्य उद्देश आहे. आणि त्याच्याकरता आम्ही सांगितलं की ह्याच्याकरता जे कोणी आमच्याबरोबर आहेत त्यांच्याकरता आम्ही सर्वस्वही आपण त्याग करणार आहोत त्यांच्याकरता.